30 एप्रिल 2024 रोजी शिर्डी शहरात संपन्न झालेल्या IFBB 64व्या राष्ट्रीय शरीरसौष्ठव स्पर्धेमध्ये शिर्डीतील पॉवर झोन जिमचे लोकेश वसगडेकर यांनी 60 किलो गटामध्ये सुवर्णपदक पटकावलं आहे. याचबरोबर भारत श्री किताब मिळवला असून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिर्डीचं नावलौकिक वाढवलं आहे. सामान्य घरातील एक होतकरू मुलगा लोकेश हा एक वर्षापासून मिस्टर इंडियाची तयारी करीत होता. या मिस्टर इंडिया स्पर्धेमध्ये जे यश प्राप्त झालंय त्याचं सर्व श्रेय लोकेशनं आपल्या पत्नीला दिलंय. याचबरोबर शिर्डीतील 10 तरुणांना इंटरनॅशनल बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशनसाठी तयार करणार असल्याचंही सांगितलं.
नमस्ते, माझं नाव लोकेश वसगडेकर, राहणार शिर्डी. पॉवर झोन जिममध्ये मी संचालक आहे पॉवर झोन जिमचा आणि नुकत्याच झालेल्या भारतश्री या स्पर्धेमध्ये मी 60 kg weight कॅटेगरीमध्ये गोल्ड मेडल घेतलेले आहे. तर सुमारे 8 महिन्यांपासून माझी ही तयारी सुरू होती मिस्टर इंडियाची. त्याच्या आधी मी नगरश्री, उत्तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्रश्री या स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन मी भरपूर मेडल मिळवले. त्यात माझी राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली. त्या निवडीमध्ये भारतश्री स्पर्धे यामध्ये मी गोल्ड मेडल मिळवलं आणि यापुढेही माझी भविष्यामध्ये आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी खेळण्याची माझी तयारी आहे. या स्पर्धेसाठी मी सुमारे एक वर्षापासून मी तयारी करत आहे. खूप त्रासदायक काळामधून मी स्पर्धेसाठी तयारी करत होतो. डेली माझं एक 5 ते 6 तास वर्कआउट होता. त्यामध्ये दिवसभराचं माझं शेड्यूल होतं डाईटसाठी, non veg, veg, daily water control असायचा माझा. खूप एक वर्षापासूनची माझी तयारी आहे, त्यामुळे आज मला हे माझ्या भारताचं श्रीमध्ये गोल्ड मेडल मिळालेलं आहे. नाही, या क्षेत्रात येणाऱ्या तरुणांना मी एवढंच सांगू इच्छितो की तुम्हाला कठोर मेहनत, सातत्य, व्यायामासकट तुम्हाला आहारही तितका महत्त्वाचा आहे, जेणेकरून तुमची बॉडी अजून सुदृढ आणि पिळदार बनेल याची खात्री देतो मी. शिर्डीसारख्या ठिकाणी भारतश्री स्पर्धा भरवणे हे खरंच आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि साईबाबाचरणी ही स्पर्धा इतक्या मोठ्या प्रमाणात उत्कृष्ट झाली. तर साई पालखी नेवारे येथे IBBFF यांनी ही स्पर्धा आयोजनाचं केलं होतं. तर डॉक्टर संजय मोरे यांचे मी आभार व्यक्त करतो आणि आयोजक समितीचे आमचे आधारस्तंभ संदीप भाऊ सोनवणे यांनीही खूप चांगल्या प्रकारचे आयोजन केले होते आणि त्यांनी आम्हाला इतक्या मोठ्या व्यासपीठावर खेळण्याची संधी दिली. आभार व्यक्त करत आहे. श्री ही स्पर्धा पुढच्याही वर्षी 2025मध्ये शिर्डीमध्ये IFBB pro आणि संदीप भाऊ सोनवणे यांनी ठरवले आहे की शिर्डीतच होणार. त्यासाठी आम्ही 10 ते 15 तरुणांची तयारी सुरू केलेली आहे. कृपया शिर्डीतील आणि शिर्डीबाहेरील कोणत्या कुणी तयारीसाठी इच्छुक असाल तर त्यांनी पॉवर झोन जिमशी आणि माझ्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.
भारत स्त्री स्पर्धेसाठी इथून व्यायामच्या सह माझा डाईटही तितका महत्त्वाचा होता आणि माझ्या कुटुंबियांनी सह माझ्या पत्नीने माझा डाईटही प्रॉपर डिझाईन करून माझा डाईटही रोज ती बनवायची. त्यासाठी मी माझ्या पत्नीचे आणि माझ्या कुटुंबियांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
एसएन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.